शुभ सकाळ सगळ्यांना. नवीन अशी सुंदर सुरुवात झालेली आहे सकाळी सकाळी आणि सूर्यनारायण पण वरती आलेले आहेत. तर सूर्यनारायणाचं छान असं दर्शन होतं. जेव्हा आपण फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असतो तेव्हा सूर्यनारायणाचं पाहिजे तसं दर्शन होत नाही, परंतु जेव्हा आपण गावाकडे येतो आणि कुठेतरी थोडंसं बाहेर निघतो, एक तर गच्चीवर टेरेसवर जातो किंवा कुठेतरी वॉकिंगला जातो, तेव्हा छान असं मोकळं सूर्यनारायणाचा नमस्कार करायला मिळतो किंवा दर्शन बघायला मिळतं. तर सुंदर अशा सकाळी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजचा दिवस आम्ही दादांकडेच आहोत रात्रीपासून. तर आज आहे काय आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर आज आम्ही संध्याकाळून जाणार आहोत गावी माझ्या सासरी. तर मग सकाळी सकाळी छान अशी गावाकडे खूप लवकर सुरुवात होत असते. आमची सुरुवात तशी सकाळी साडेचार वाजेलाच झालेली आहे आणि साडेचार वाजेला जरी सुरुवात झालेली असते तरी पण मग कामं हे हळूहळू किंवा मग जास्तच वाढत असतात कामं. आणि सकाळी सकाळी नविका सक उठल्यानंतर ब्रश वगैरे झाला आणि थोड्या वेळात इथं श्वास घेऊन बसली, कारण तिची काकू आणि ती एका पार्टीत असते. मी तिला इथं सहसा श्वास देत नाही पुण्यामध्ये, तर तिला तिथं श्वास दिसला आणि ती तो श्वास तिने काकूंकडनं घेऊन घेतला. आणि त्यानंतर आमची स्वयंपाकाची तयारी झाली होती. ती काकूंना मस्का लावत असते गोड गोड बोलून, काकू मला थोडा श्वास द्या ना, असा छानपैकी मस्का लावते आणि काकूही तिच्या बाजूने तिच्या फेवरने होऊन जातात. तर मग बाबा पण आले सकाळी. बाबांना इथं धुळ्यामध्ये दशक्रिया विधी होती, तिथं जायचं होतं. आणि मग आम्ही आमच्यासाठी व्हेजवाल्यांसाठी पनीर पनीरची भाजी करायची होती आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी चिकन करायचं होतं. तर सोनू म्हणजे माझा भाचा सोनू हे आणि मोठे दादा हे आणि कल्याणी, त्रिशा, नविका हे नॉनव्हेज खाणारे लोकं आहेत आणि ताई आणि मी आम्ही व्हेज खाणारे आहोत. तर आमच्यासाठी पनीरची भाजी केली आणि त्यांच्यासाठी नॉनव्हेज करायचं होतं चिकन. तर त्रिशाचं इथं जो गेम असतो तिचा क्यूबचा, तर तो गेम सॉल्व करण्याचं चालू होतं आणि बाबा सोनूदादा पण तिच्यामध्ये इंटरेस्टेड होते. तर बाबा सहज आले होते, धुळ्या तिकडं जायचं होतं म्हणून मग इकडं येताना येऊन गेले. आणि त्यानंतर जेव्हा बाबांचा फोन आला की मी येत आहो असं येत आहे असं म्हणून, तर त्या दिवशी होता बाबांचा बड्डे. तर मग बड्डे सेलिब्रेट करायचा म्हणजे सकाळी आठ वाजले होते, आठ साडेआठ, आणि सकाळी सकाळी शॉप किंवा बेकरी ओपन होत नाही म्हणून त्याच्यामुळे केक मिळाला नाही. तर मग इथंच जवळपास जाऊन यांनी पेढे आणले आणि बाबांचं औक्षण करायचं होतं. तर केक कापणं हे आपले जे म्हातारे लोकं असतात, तर आपले जे जुने लोकं असतात त्यांना केक कापणं, बड्डे सेलिब्रेशन करणं याचं त्यांना एवढं काही क्रेज नसतं जसं आजच्या आपल्या जनरेशनला आहे तसं. परंतु बाबांना सगळेजणांनी हट्ट केला तर मग बाबा पण हो म्हणतात. सुरुवातीला काही महिन्यांपूर्वी, वर्षांपूर्वी बाबांना फोटो काढायला पण आवडायचे नाही, कधी फोटो काढायलाही उभे राहायचे नाही. परंतु मागच्या दोन एक वर्षापासून बाबा स्वतः आता इंटरेस्टेड असतात या गोष्टींमध्ये. आणि आम्हीही सांगतो बाबांना की चला पप्पा फोटो काढून घ्या, कारण एकदा दिवाळीच्या वेळेस बाबा असेच नाही म्हणायचे की मला फोटो नाही काढायचा असं म्हणून, परंतु मीच एकदा बाबांना बोलली होती की पप्पा फोटो काढून घेत जा, कारण की ह्या आठवणी असतात. ज्यावेळेस माझे पप्पा एक्सपायर झाले, माझे पप्पा वारले, तर आजही आमच्याकडे त्या त्यांचा एकही असा फोटो नाही आहे आठवण म्हणून. फक्त जुना एकच फोटो आहे जो त्यांच्या कॉलेज कॉलेजच्या वेळेस त्यांचा तो फोटो होता, तोच आजही आहे आणि घरामध्ये पण तोच फोटो लावलेला आहे. तर आम्हीच त्यांना म्हटलो की बाबा हे फोटो अस म्हणजे असू द्यायचे, जेणेकरून ह्या आपल्याला आठवणी राहून जातात, कधीही कन कुठला फोटो लागेल याचा काही वेळ नसतो. त्या दिवसापासून मग बाबा इंटरेस्टेड राहायला लागले. आता इथंही पप्पां ते नाही म्हणत होते व बड्डे सेलिब्रेशनला की असू द्या काय एवढं नाही, परंतु सगळ्यांचा एक हट्ट असतो. आणि बघा जेव्हा या खुशी म्हणजे जेव्हा हे सेलिब्रेशन होत असतात तर ह्या सेलिब्रेशनला खूप काही खर्च किंवा खूप काही मोठा राडा करावा असं काही नसतं. ह्या छोट्या छोट्या खुशीतून मोठे आनंद तयार होत असतात. आणि <laughs> त्यानंतर मग बाबांचं इथं औक्षण केलं. तर ला म्हातारे माणसं म्हणजे लहान मुलांसारखेच असतात. जसं लहान मुलांना छोट्या गोष्टीतनं मोठा आनंद मिळत असतो, तसंच म्हाताऱ्या माणसांना फक्त एक प्रेम पाहिजे असतं. जर बघा तुम्ही त्यांना थोडंसं प्रेम दिलं तर ते आपल्याला मोठ्यांना भरभरून प्रेम देत असतात. तसंच लहान मुलांचं पण असतं, जसं आपण लहान मुलांना छोटंसं प्रेम दिलं तसंच ते आपल्यावर पण खूप मोठी माया करत असतात. जसं जंगलाचं पाखरू ज प्रेम लावल्यावर जवळ येतं, त्याचप्रमाणे लहान मुलांचं पण असतं, मोठ्या माणसांचं पण असतं. आणि म्हातारे माणसं म्हणजेच लहान मुलांसारखेच असतात. तर बाबांना पण एक थोडंसं बरं वाटत असतं. मागच्या वर्षी जेव्हा बाबांचा बड्डे होता तेव्हा बाबा इथं पुण्यामध्ये होते, त्यावेळेस आम्ही इथं पुण्यामध्येच त्यांचं सेलिब्रेशन केलं होतं, केक वगैरे कटिंग करून ते सरप्राईज होतं. आणि त्यानंतर मग ह्या वर्षीसुद्धा सगळेजण एकत्र जमलो, तर तो योगायोग जुळून आला म्हणून मग ते तसं करून घेतलं.
तर पहिले दादांनी आणि ताईंनी औक्षण करून घेतलं बाबांचं आणि त्यानंतर मग आली आमची वेळ. तर आम्ही दोघांनी औक्षण करायला घेतलं, मी औक्षण करायला घेतलं तोपर्यंत मग नविकाचीच गर्दी जास्त की मला करायचं आहे असं म्हणून. आता नविकाला एवढी हौस असते की अतिप्रमाणामध्ये कुंकू लावायची, औक्षण करायची, अश आपलं अक्षदा टाकायची. तर तिची पुढे आता गंमत बघा, पेढा पण बाबांना तिचं म्हणणं असतं की एखादी गोड वस्तू आहे ताटात, मग ती भाऊबीजला असो, दिवाळीला असो, एखादी मोठी गो गोड वस्तू आहे, साखर किंवा पेढा, जिलेबी, तर ती तुम्ही सगळी खा, म्हणजे सगळं तुम्ही खाल्लं पाहिजे. आणि बाबांना शुगर असल्यामुळे बाबा ते खात नाही, पण तिचं म्हणणं असतं की तुम्ही पूर्ण खा असं म्हणून. आणि आता तिच्याकडनं एक गोष्ट राहिलेली आहे, ती त्रिशाचं बघितल्यानंतर करेल. तर आता बघा तिचं केल्या गेल्यानंतर परत अजून ती त्रिशासोबत सुद्धा शेअरिंग करायचं म्हणत आहे. तर आता त्रिशा जेव्हा अंगठी, जी सोन्याची माझी अंगठी ठेवली ताटामध्ये, तर ती अंगठी जेव्हा त्रिशा गोल फिरवेल तर लगेच तिचं म्हणणं असतं की माझ्याकडनं हे राहून गेलं, तर परत ती अजून ती अंगठी फिरवायला घेईल. म्हणजे तिला औक्षण करताना एकमेक गोष्टीची स्टेप्स करायची असतात, कुठलीच गोष्ट सोडली नाही पाहिजे. बघा आता तिच्याकडनं अंगठी राहिली होती तर लगेच तिने ती अंगठी घेतली करायला. <laughs> करता काही येत नाही, परंतु इतक्या छोट्या छोट्या गोष्टींची तिला हौस असते. तर कुंकू पण मोठाच लावला पाहिजे आणि जर तो कुंकू कपाळीवर उमटला नाही तर परत अजून मोठा बोट धरून तो कुंकू लावायचा. तर त्रिशाने हे बाबांसाठी सकाळी माहीत पडलं आज बाबांचा बड्डे, तर बाबांसाठी तिने हे चालू म्हणजे थोड्या वेळामध्ये शॉर्ट टाईममध्ये मध्ये तिने ग्रीटिंग कार्ड बनवलं.
काय बोलले तू?
ग्रीटिंग नहीं बनाया.
तेरा ग्रीटिंग नहीं बनाया तूने? काश मैंने ग्रीटिंग नहीं बनाया. बाबाला विश कर, मग विश करून दे फक्त. तूने ग्रीटिंग नहीं बनाया, विश कर दिया. हां बस. हम्म.
आई आमचं
हां वाचून दाखव. हां बोल पटापट, लवकर, उशीर होतो.
बाबा तुम्ही खूप चांगले आहेत आणि तुम्ही मला जी घे- सायकल घेतली ती खूप प्रेमाने आणि माझ्यासाठी घेतली आहे. बाबा तुम्हाला वाढदिवसाचे खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तुम्ही मला रागवतात, परंतु तुम्ही मला प्रेमासाठी रागवतात. रागवणे हे बाबांचं आणि माझं प्रेम असतं. आजोबा म्हण आजोबा म्हणो की बाबा म्हणो, कसं पण म्हणो, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टीमध्ये प्रेम प्रेम असतं. बाबा तुम्ही मला पैसे देऊन मला सगळं खाऊ देतात, ते नको पाहिजे मला. मला फक्त आणि फक्त तुम्हीच पाहिजे. बाबा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
कोणी सांगितलं तिला? तिचे लिहिलं का? ग्रीटिंग क्यों नहीं निकाला?
तर सकाळी जेव्हा काकांनी सांगितलं की आज बाबांचा बड्डे आहे असं म्हणून, तर त्यानंतर त्रिशाने लगेच स्केच पेन वगैरे कलर्स वगैरे काही नव्हते तिथं, लगेच तिने पेन आणि पेज फाडला घेतला आणि लगेच तिने लिहायला सुरुवात केली. मला फक्त ती एक गोष्ट बोलली की मम्मा मला बाबांसाठी ग्रीटिंग बनवायचं आहे असं म्हणून. तर तिने कधी लिहिलं काय लिहिलं, मी किचनमध्येच होती तर मला काही कळलं नाही तिने कधी लिहिलं. परंतु जेव्हा तिने हे लिहिलं आणि जेव्हा तिला मी रीड करायला सांगितलं, वाचायला सांगितलं, जेव्हा तिने वाचलं तेव्हा एक मला एवढं भरून आलं. मी तिथं कुणाला दाखवलं नाही, परंतु माझ्या डोळ्यातनं पाणी येणार होतं, पण मी दाखवलं नाही, मी ते स्वतःच गिळून घेतलं.
म्हणजे डोळ्यातले अश्रू डोळ्यात राहू दिले. कारण कसं असतं, आ- बाबा आणि नातीचं प्रेम किंवा वडिलांचं आणि मुलीचं प्रेम कसं असतं, तर ह्या गोष्टी ज्याला अनुभवायला मिळतात ते लोकं खूप नशीबवान असतात. त्यावेळेस मला माझ्या पप्पांची आठवण आली. एवढी पप्पांची आठवण आली की त्रिशाने एवढं छान लिहिलं होतं बाबांविषयी की मी एक्सपेक्टेशनही करू शकत नव्हते, मी अपेक्षा ठेवू शकत नव्हती त्रिशाकडनं की त्रिशाने असं लिहायला पाहिजे असं म्हणून किंवा तिने काय केलं पाहिजे असं म्हणून. परंतु त्रिशा फोर्थला आहे आणि चौथीला हो आहे, तरीसुद्धा तिने बाबांसाठी एवढं छान लिहिलं की काही स्वार्थ न ठेवता, बाबा मला तुमच्याकडनं काही नको पाहिजे, मला फक्त तुम्ही पाहिजेत असं म्हणून. तर एवढं भारी वाटलं त्रिशाचं हे ऐकल्यानंतर. माझ्या डोळ्यात मला पाणी आलं. बाकी कोणाला काय वाटलं हे मला माहिती नाही, परंतु त्रिशाने जेव्हा हे लिहिलं आणि जेव्हा ते वाचून काढलं तेव्हा मला असं वाटत होतं की त्रिशाला एकदा छान अशी मिठी मारावी असं म्हणून. आणि मग त्यानंतर सुरू झालं फोटो सेशन. फोटो सेशन केल्याशिवाय कुठला कार्यक्रम पूर्ण होत नाही. तर फोटो सेशन केले आणि मग प बाबांना पण जायचं होतं वर्ष याला श्राद्धला, तर दशक्रिया विधीला जायचं होतं, सॉरी. तर मग त्यानंतर फोटो सेशन वगैरे केलं. त्यांना जेवण वगैरे नव्हतं करायचं म्हणून त्यांना जायला घाई होती. तर केक न कापता असं छोटंसं आम्ही सेलिब्रेशन केलं. परंतु या छोट्याशा सेलिब्रेशनमध्ये सुद्धा एक मोठा आनंद लपलेला असतो. आणि एकत्र जमायला भाडं खर्च करून किंवा वेळात वेळ काढून एकत्र जमायला जाण्याची वेळसुद्धा येत असते. परंतु आम्ही एकत्र जमलो हे अचानकपणे किंवा काहीतरी योग जुळून आले असं एकत्र जमलो की ह्या पण एक आठवणी राहून जातात. जशा की मागच्या वर्षाच्या आठवणी आल्या की मागच्या वर्षी पुण्याला बड्डे केला होता. आयुष्यातला बाबांचा हा दुसरा बड्डे. आजपर्यंत बड्डे म्हणजे काही माहिती नाही. मागच्या वर्षी पहिला बड्डे इथं पुण्याला होता माझ्याकडे आणि दुसरा बड्डे हा इथं दादांकडे. तर कधीतरी लो लोकांच्या पहिल्या वर्षाच्या बड्डेपासून मुलांची सुरुवात होऊन जाते, परंतु बाबांची वर्षातला हा दुसराच बड्डे. तर असंसुद्धा कोणाची प सुरुवातीची गिनती सुरू होते तर कोणाची उलटी गिनती सुरू होते. परंतु जी उलटी गिनतीमध्ये पण एक काहीतरी मजा असते. आणि त्यानंतर मग सगळं झालं, बाबा पण गेले, आम्ही स्वयंपाक वगैरे केला, पाल सॉरी पनीरची भाजी, चिकन, भाकरी, पोळ्या, भात असं केलं. ते सगळं काही दाखवलं नाही. त्यानंतर मग आम्ही सगळं आवरल्यानंतर थोडा आराम वगैरे केला आणि चार साडेचार वाजेला मग आम्ही विंचूर जायला निघालो माझ्या सासरी, कारण उद्या सकाळी आम्हाला पुण्याला जायचं आहे. तर मग घ गावाकडे जायला निघालो. तर गावाकडे जाण्याचं निमित्त म्हणजे आम्ही तिकडनं जात असतो. जेव्हा आम्हाला पुण्याला यायचं असतं तेव्हा आम्ही आम्ही विंचूरवरनं निघत असतो. तर मग संध्याकाळी आईन ते पण वाट बघत होते दोघंजणी. मग आम्ही निघालो, कारण आमच्या बॅगा वगैरे काही सगळं साहित्य होतं, ते बाकी साहित्यसुद्धा विंचूरला होतं. तर मग त्या बॅगा वगैरे पण सेट करायच्या होत्या, व्यवस्थित सगळं गाडीमध्ये लावायचं होतं. कारण सहा महिन्यांनी जेव्हा आपण आम्ही जात असतो तर सहा महिन्याचं सगळं सामान मी घेऊन येते गावावरून. आणि गेल्या गेल्या पहिले यांनी ही सरस्वती आहे आमच्या घराच्या वरती जी लावलेली आहे सरस्वती माता, तर ती सरस्वती मातेची मूर्ती आहे. आणि गेल्या गेल्या यांना ती सरस्वती माता समोरून दिसली असेल तर यांनी ती सरस्वती माता घेऊन घेतली. आता घराला कलर द्यायचा म्हटला म्हणजे खूप वर्षापासून घराला कलर दिलेला नाही आहे आणि घर हे बावीस तेवीस वर्षापूर्वीचं जुनं आहे. तर मग बावीस तेवीस वर्षापूर्वी हे घर बांधलेलं आहे आणि त्यानंतर मग कलर मध्यंतरीत दिला होता, परंतु कलर परत घराचा कलर खराब झाला आहे. तर बघू इन फ्युचर आता कधी कलर देता येईल नाही देता येईल. तर सरस्वती मातेच्या मूर्तीचा कलर पण पावसामुळे पाण्या पावसामुळे खराब झालेला आहे. आणि त्यानंतर मग आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग बॅगा वगैरे सगळ्या कारमध्ये लावल्या आणि त्रिशा आल्या आल्या लगेच तिच्या मैत्रिणीला भेटायला गेली, तिच्या मैत्रिणीला खेळायला घेऊन आली. आता सुरुवातीला पहिले त्रिशा इथं यायची तेव्हा तिला बोर व्हायचं, कारण तिला खेळायला फ्रेंड राहायची नाही. परंतु आता तिच्या पण इथं काही गल्लीतल्या फ्रेंड वगैरे झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मग तिला असं बोर असं काही होत नाही. आणि हे दाखवायचं राहिलं होतं, हे आहे आमचं दुसरं घर. तर हे आमचं घर आता ती तीन चार वर्षापूर्वी बांधलेलं आहे. तर हे वरती दोन जे आहेत ते वरती दोन आरके आहेत. एक आर के इकडच्या डाव्या साईडला आणि एक आर के म्हणजे वन रूम किचन आहे आणि दुसऱ्या साईडला ते ते दोघी रेंटवरच दिलेले आहेत. आणि हे खाली तीन शॉपिंग आहेत, वरच्या साईडला दोन आर के रूम आणि खाली तीन शॉपिंग. असं हे आत्ताच तीन चार वर्षापूर्वी नवीन बांधलेलं असं घर आहे. तर हे एक्झॅक्ट आमच्या घराच्या थोडंसं तिरक्याच साईडला तिरकस साईडला आहे. आणि मला तर आमच्या जुन्या घरापेक्षा हे वरचे घरच जास्त आवडतात, कारण की वरचे घरं खूप हवेशीर आहेत. जेव्हा सुरुवातीला घर बांधल्यानंतर आम्ही बघायला गेलो तेव्हा मला हे घरं खूप आवडले होते. मी आईन त्यांना म्हटली की उलट आपल्याला इथं राहायला एक मोठं वरती घर करून घ्यायला पाहिजे होतं. आणि हे शेजारचं आहे, यांच्या काकांचं घर आहे, म्हणजे माझ्या मोठ लहान सासऱ्यांचं घर आहे. तर मग हे म्हटलं यांना आईंना मी म्हटली होती की आपल्याला राहायला वरती हे घर करून घ्यायला पाहिजे होतं उलट, परंतु आईबाबांना इन फ्युचर जेव्हा म्हातारे झाले तेव्हा खालीवर करण्यामध्ये मध्ये त्यांना प्रॉब्लेम आला असता, नाहीतर वरती घर एवढं सुंदर छान आलं असतं, हवेशीर घर आलं असतं वरती. तर असं आमचं हे एक दुसरं घर आहे जे की ते रेंटने दिलेलं आहे. वरचे दोन दोन जे आर के होते, आर के आहेत वन रूम किचन, तर ते जिथं आमचं बँक आहे तर त्या बँकच्याच लोकांना दिलेलं आहे, तिथलीच फॅमिली तिथं राहते, दोघं जे एम्प्लॉई आहेत. तर आमचं जे एक शेजारचं घर आहे जे बँकेला दिलेलं आहे रेंटने, हे राहतं घर. तर त्या घराच्या जे बँकेला घर दिलं आहे तिथलेच एम्प्लॉई तिथं, दोघी एम्प्लॉई तिथं विथ फॅमिली राहतात आणि खालचे जे शॉपिंग आहेत ते गावातल्याच लोकांना दिलेले आहेत. तर असो संध्याकाळ झालेली आहे सहा साडेसहा आणि मी लवकर स्वयंपाकाला लागून गेली, कारण की मला आम्हाला सकाळी लवकर उठायचं होतं. तीन वाजेला तरी उठण्याची माझी प्लॅनिंग होती, त्याच्यामुळे मग आली, थोडी फ्रेश वगैरे झाली आणि बॅग्स वगैरे सगळा जेवढा सामान होता तेवढा यांनी आणि मी दोघांनी मिळून कारमध्ये ठेवून दिला. आणि त्यानंतर मग आपलं जे रोजचं लेडीजचं जे असतं काम त्या कामाला सुरुवात केली. हे काम जिथंही जावं तिथं कुठे सुटणार नाही, तर लगेच त्या कामाला सुरुवात केली. आणि आज तर माझी इच्छाच होत नव्हती काही स्वयंपाक वगैरे करण्याची किंवा काहीतरी लागायची, कारण की काय होत होतं, पहिल्या दिवशी ताईकडून आली होती ते एक डोक्यामध्ये विचार की पंधरा दिवसापासून होतं व्यवस्थित आराम वगैरे. आणि दुसरा एक विचार होता की घरी जाऊन आता परत जबाबदारी सुरू, कामाला सुरुवात, ह्या सगळ्या गोष्टी. कार एवढी एक बेडरूम होऊन जाईल एवढी कार पॅक झाली होती, तर मग ती कार घरी जाऊन परत तो सामान उतरवायचा. आणि ह्या शेतातल्या आलेल्या शेंगा आहेत, भुईमुंगच्या शेंगा आमच्या, तर मग त्या शेंगा इथं व उन्हामध्ये सुकवायला टाकलेल्या आहेत. ओल्या शेंगांना बुरशी लाग बुरशी लागून जाते, म्हणून मग घरगुती शेंगा वापरण्यासाठी अशा प्रकारच्या ह्या भुईमुंगच्या शेंगा पसरवल्या गेल्या, म्हणजे त्या कोरड्या झाल्या की मग त्या वापरायला पण कामात येतात, त्यांना बुरशी वगैरे लागत नाही आणि ते शेंगदाणे पण कडसर होत नाही किंवा खऊट म्हणजे खराब लागत नाही. तर मग अशा प्रकारे शेंगा वाळायला टाकून दिल्या होत्या आजीबाबांनी. आणि इथं त्रिशा नविका मैत्रिणीसोबत खेळत होती. त्या काय खेळत असतात बाहेर काय माहिती नाही, काय गप्पा मारतात, कुठले गेम खेळतात. ती त्यांची मैत्रीण, गावाकडची मैत्रीण आहे लक्ष्मी, ती त्यांना गेम सांगत असते, गावातले गेम कसे असतात काय असतात. तर अशा प्रकारे त्या ज छान एन्जॉय करतायत गावाकडे. आणि ती मैत्रिणीला तिच्या फ्रेंडला सांगत होती की उद्या आम्ही रिटर्न पुण्याला जाणार आहोत असं म्हणून. आणि मग इथलं माझं स्वयंपाकाचं काम सुरू होतं. एक डोक्यामध्ये विचार पण चालू होते की घरी जाईल, त्रिशान त्यांचे स्कूल सुरू व्हायच्या पहिले मी सेट होऊन जायला पाहिजे, किंवा मग घरातलं जे काही सामान घेऊन गेलेली आहे, तर डोक्यात एवढे विचार, भरपूर सारे विचार. एवढा सामान घेऊन जाते, डब्बे उतरवायचे, ते डब्बे घासायचे, मोठे डब्बे वरून लॉफ्टमधनं काढायचे, परत गहू टाकायचे, बाजरी टाकायची, जे काही आपण पिठं घेऊन जातो आहे ते बाजरीचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ असतं, किंवा मग बेसनचं पीठ असतं हरभऱ्याच्या डाळीचं, धिरड्याचं पीठ असतं मुगाच्या डाळीचं, ढोकळ्यांचं पीठ असतं, एवढ्या प्रकारचे पीठं असतात. ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित सेट करायच्या होत्या. डोक्यामध्ये खूप सारे विचार संध्याकाळपासूनच सुरू होऊन गेले होते की उद्या घरी गेली की गेल्या गेल्या पहिले ह्या सगळ्या कामांना सुरुवात करावी लागेल, म्हणजे जेणेकरून लवकर सेट होऊन जाऊ. आणि त्यानंतर मग दादांकडनं आलेलो होतो, त्या दिवसाचे कपडे पण धुवायचे राहिले होते हाताने, नवे कपडे. आता परत उद्या सकाळी उठू, तर उद्या सकाळी उठल्यानंतरचे पण जे कपडे निघतील परत ते कपडे पण, असे सगळे दोन दिवसाचे एकत्र कपडे. घरी गेल्यानंतर मग नवीन कपडे असतात ते मशीनमध्ये लावत नाही, तर ते कपडे मी हाताने धुत असते. तर हे आहे आमचं मागच्या मागचं दार, मागच्या म्हणजे राहत्या घराचं मागचं दार, दरवाजा, जे मागची साईड आहे ती साईड आहे ही, नविका उभी ती. तर मी तेच म्हणते की घराला कलर, घराचा कलर खराब झाला आहे पूर्णपणे, तर विचार करू पुढे काहीतरी कलर वगैरे देऊ तर अजून परत घर थोडंसं चांगलं वाटेल, म्हणजे मेंटेन राहील असं म्हणून. परंतु आजीबाबा एकटे राहत असल्यामुळे काही करता येत नाही. तर बघू पुढे काय होतं काय नाही ते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत राहील. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.